रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. पाठीमागचा देखावा बघून तुम्हाला कळलंच असेल मी कुठे आहे. मी आहे गावी आणि थोडंसं मी असं शेतात अशी फिरत होते. ह्यावेळेला आम्ही काय असं फारसं लावलं नाही आहे, कारण आता यायला मिळत नाही ना, त्यामुळे फारसं हे नाही केलं आहे. असंच मी अशी फिरत होते तर मला हे बघा फणसाला बघा छोटंसं असं फळ आलं आहे फणसाला. हे दिसलं? हे बघा दोन आले, दोन. आणखीन हे बघा तूर बघा, तूर जवळून दिसत नाही बघा, लांबून मस्त मस्त तूर. हे बघा इथे पण फारसं काही केलं नाही आहे, छान आलेत. काही आम्ही लक्ष दिलेलं नाही तरी पण बघा आलेले आहेत. केलं तर होईल. हे बघा छान तूर आलेत. तर उद्या सगळे मी काढणार आहे हे उकडण्यासाठी. ते बघा पहिल्यांदा आले ना आमचे एवढे छान. इथे आम्ही ना डीप इरिगेशनचं हे केलेलं आहे प्रोव्हिजन, त्याच्यामुळे त्यांना थोडं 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 पाणी असं रोज मिळत राहतं. इथे तर मस्त झालेत. आणि समोर बघा सनसेट. हां कुठला? आल्यावर लगेचच पाण्याची सोय करायला. ऐक ऐक हो इथे पाणी फुटलं नळ पाईप. आज येताना ना आम्ही चवळीच्या शेंगा आणल्या होत्या, पन्नास रुपयाचा वाटा होता. मी सगळ्या छानपैकी साफ करून ठेवल्या, मस्त होत्या. कचरा ना मी आवळ्याला घालते, सगळा कचरा इथे घालते, छानपैकी त्याचं खत होतं. मग आता मी तुम्हाला दाखवते ते ना थोड्या सुरती पापडी आल्यात बघा, त्या काढते. उंदीसाठी वापरतात, खूप महाग असतात, खूप महाग. सुरती पापडी पण आमच्याकडे छान येतात. चला काढते आणि तुम्हाला दाखवते मग. हे बघा, एवढी पाव किलो तरी असतील. थोडासा उंदीर होऊ शकतो ह्याच्यात. थोडं सामान आहे आमचं, रताळं पण आम्हाला मागच्या वेळेला मिळालं आहे ना, वांगं पण आहे. चला मुंबईला गेल्यावर ह्याची भाजी करेन मी उंदीरची. आणि बघा हा एक घड पण घेऊन जायचं आहे. दिसला? हे बघा, हे वांग्याचं झाड आहे. चार पाच वांगी मिळाली आम्हाला ह्याची, काढून ठेवली आहेत. अशी मोठी काळी वांगी आहेत, काळी आणि अशी ग्रे मिक्स असतो ना कलर, तशी आहे. असं पाणी दिल्यावर कशी छान झाले बघा, हिरवळ असं मस्त. तो काही रताळ्याचे वेल पण ठेवले, हे बघा. ह्याला अजून काही मोहर येतच नाही आहे, नुसतीच पालवी येते, कधी येणार माहीत नाही. त्याला पण येत नाही मोहर. याला मोहर बघा आलाय, मोहर येतो याला अजून. इकडे पण आहे, आतमध्ये पण आलाय बघा. गेल्या वर्षी दिले होते एक डझनभर आंबे, हे बघा. यंदा बघूया किती येतोय आंबा. काजूला पण थोडं थोडं आहे मोहर.
चला, थोडी थोडी भाजी काढून झाली. शनिवार रविवार आहे ना, म्हटलं एक फेरी मारून जाऊया. जवळजवळ महिना झाला मी आलोच नव्हतो. आणि लक्ष नाही न देता सुद्धा आहे बघा एवढं सगळं मिळते. तिकडे केळफूल पण आहे. छान वाटतं असं शेतातली भाजी काढायला. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.